नमस्कार, आपण पाहत आहात विज्ञान या विषयातील धमण्या, शिरा आणि रक्तप्रवाह व्यवस्था या टॉपिकवरील 50 प्रश्न एका वाक्यात. प्रश्न पहिला, मानवाचे हृदय कोणत्या प्रकारच्या पेशींचे बनलेले असते? उत्तर, स्नायू पेशींचे. प्रश्न दुसरा, मानवाच्या हृदयात किती कप्पे असतात? तर मानवाच्या हृदयात 4 कप्पे असतात. प्रश्न 3, रक्ताचे हृदयातून शरीरात वहन करणाऱ्या वाहिनींना काय म्हणतात? रक्ताच्या हृदयातून शरीरात वहन करणाऱ्या वाहिन्यांना धमन्या असे म्हणतात. प्रश्न 4, रक्त हृदयाकडे परत आणणाऱ्या वाहिन्यांना काय म्हणतात? रक्त हृदयात परत आणणाऱ्या वाहिन्यांना शिरा असे म्हणतात. प्रश्न 5, फुफ्फुसीय धमनी कोणत्या प्रकारचे रक्त वाहून नेते? उत्तर, अशुद्ध रक्त. प्रश्न 6, फुफ्फुसीय शिरा कोणत्या प्रकारचे रक्त हृदयात आणते? उत्तर, शुद्ध रक्त. प्रश्न 7, सर्वात मोठी धमनी कोणती? उत्तर, महाधमनी ही सर्वात मोठी धमनी असते. प्रश्न 8, हृदयामधील डावी बाजू कशाचे वहन करते? उत्तर, शुद्ध रक्त. प्रश्न क्रमांक 9, हृदयाच्या उजव्या बाजूने कोणते रक्त वाहते? उत्तर, हृदयाच्या उजव्या बाजूने अशुद्ध रक्त वाहते. कोणत्या रक्तवाहिन्यांमध्ये झडपा असतात? उत्तर, शिरांमध्ये. 11वा प्रश्न, कोणत्या रक्तवाहिन्या शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचतात? उत्तर, केशवाहिन्या. प्रश्न 12, केशवाहिन्यांचे व्यास किती लहान असतो? उत्तर, एका लहान रक्तपेशी एवढा. प्रश्न क्रमांक 13, रक्तदाब कुठे सर्वाधिक असतो? उत्तर, रक्तदाब सर्वाधिक धमन्यांमध्ये असतो. प्रश्न 14, झडपांचे मुख्य कार्य काय आहे? उत्तर, झडपांचे मुख्य कार्य रक्ताची उलटी दिशा रोखणे. प्रश्न 15, रक्त हृदयातून शरीरात कोणत्या वाहिन्यांद्वारे बाहेर जाते? उत्तर, रक्त हृदयात शरीरात महाधमनीद्वारे बाहेर जाते. प्रश्न 16, हृदयाचा ठोका एका मिनिटात सरासरी किती वेळा पडतो? उत्तर, हृदयाचा ठोका एका मिनिटात सरासरी 72 वेळा पडतो. प्रश्न 17, रक्तप्रवाहाचा सर्वात लहान वळसा कोणता? उत्तर, फुफ्फुसीय वळसा. प्रश्न 18, मोठा रक्तप्रवाह वळसा काय करतो? उत्तर, मोठा रक्तप्रवाह वळसा शरीरात रक्त वितरित करतो. प्रश्न 19, हृदयातून रक्त बाहेर टाकणारा कप्पा कोणता? हृदयातून रक्त बाहेर टाकणारा कप्पा डावे निलय.
प्रश्न 20. अशुद्ध रक्त गोळा करणारी सर्वात मोठी शिरा कोणती? उत्तर, अवर नसा. प्रश्न क्रमांक 21. रक्तप्रवाह व्यवस्था कोणत्या दोन मुख्य प्रकारच्या रक्तवाहिन्यांवर अवलंबून असते? उत्तर, धमण्या व शिरा. प्रश्न 22. शुद्ध रक्त ऑक्सिजनने भरलेले असते कारण ते फुफ्फुसातून येते. प्रश्न क्रमांक 23. शरीरात रक्ताचा किती टक्के भाग शुद्ध असतो? उत्तर, शरीरात रक्ताचा 60 ते 70% भाग शुद्ध असतो. प्रश्न क्रमांक 24. केशवाहिन्यांमधून काय देवाणघेवाण होते? उत्तर, केशवाहिन्यांमधून पोषणद्रव्ये व. प्रश्न क्रमांक 25. शुद्ध रक्ताचे प्रमाण सर्वाधिक कुठे असते? उत्तर, फुफ्फुसीय शिरांमध्ये. प्रश्न क्रमांक 26. अशुद्ध रक्तात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण? उत्तर, जास्त असते. प्रश्न क्रमांक 27. हृदयाचे वजन सरासरी किती असते? उत्तर, हृदयाचे वजन सरासरी 250 ते 300 ग्रॅम असते. प्रश्न क्रमांक 28. रक्तदाब मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? उत्तर, रक्तदाब मोजण्यासाठी स्फिग्मोमॅनोमीटर. प्रश्न 29. एका ठोक्यात किती रक्त बाहेर टाकले जाते? उत्तर, एका ठोक्यात अंदाजे 70 ते 80 मिली रक्त बाहेर टाकले जाते. प्रश्न क्रमांक 30. रक्तप्रवाह कोणत्या नियंत्रणात चालतो? उत्तर, रक्तप्रवाह मेंदू आणि हृदय. प्रश्न 31. हृदय कोणत्या पोकळींमध्ये असते? उत्तर, मध्यवक्ष. प्रश्न 32. शुद्ध रक्त हृदयातून बाहेर कोण नेते? उत्तर, शुद्ध रक्त हृदयातून धमन्या नेते. प्रश्न 33. शिरा प्रामुख्याने कोणत्या रंगाच्या रक्ताने भरलेल्या असतात? उत्तर, शिरा प्रामुख्याने गडद लाल रंगाने भरलेल्या असतात. प्रश्न 34. धमन्या रक्ताचा दाब सहन करतात का? उत्तर, हो. प्रश्न 35. कोणत्या रक्तवाहिनीची भिंत सर्वात पातळ असते? उत्तर, केशवाहिन्या. प्रश्न 36. धमन्यांमध्ये रक्ताचा वेग कसा असतो? उत्तर, धमन्यांमध्ये रक्ताचा वेग जलद असतो. प्रश्न 37. झडप फक्त कोणत्या दिशेने रक्त जाऊन देतात? उत्तर, एकाच दिशेने.
प्रश्न 38. शिरांमध्ये रक्तप्रवाहाला मदत करणारे घटक कोणते? उत्तर, शिरांमध्ये रक्तप्रवाहाला मदत करणारे घटक झडपा व स्नायूंचा दाब. प्रश्न 39. रक्तदाब वाढल्यास कोणता धोका होतो? उत्तर, रक्तदाब वाढल्यास हृदयरोग होतो. प्रश्न 40. कोणती शिरा शुद्ध रक्त वाहून आणते? उत्तर, फुफ्फुसीय शिरा. प्रश्न 41. हृदय किती वेळात एक ठोका टाकते? उत्तर, हृदय 0.8 सेकंदात. प्रश्न 42. ऑक्सिजनची देवाणघेवाण कुठे होते? उत्तर, फुफ्फुसातील केशवाहिन्यात. प्रश्न 43. शिरांमध्ये रक्तदाब कसा असतो? उत्तर, शिरांमध्ये रक्तदाब कमी असतो. प्रश्न 44. मोठ्या शिरा कोणत्या झडपांनी सुसज्ज असतात? उत्तर, एक मार्गी झडपा. प्रश्न 45. कोणती रक्तवाहिनी शुद्ध रक्त घेऊन फुफ्फुसाकडे जाते? उत्तर, कोणतीच नाही, कारण हे फक्त फुफ्फुसीय धमनीच करते. प्रश्न 46. रक्तदाबाचे दोन प्रकार कोणते? उत्तर, सिस्टोलिक व डायस्टोलिक. प्रश्न 47. हृदयाचे कार्य कोणत्या स्नायूवर अवलंबून असते? उत्तर, हृदयाचे कार्य हे हृदय स्नायूवर अवलंबून. प्रश्न 48. मानवाच्या शरीरात अंदाजे किती केशवाहिन्या असतात? उत्तर, मानवाच्या शरीरात अंदाजे कोट्यावधी केशवाहिन्या असतात. प्रश्न 49. रक्तप्रवाह प्रणाली कोण नियंत्रित करते? उत्तर, संप्रेरके व मेंदू. प्रश्न 50. शरीरात कोणत्या ठिकाणी रक्तदाब सर्वात कमी असतो? उत्तर, शिरांमध्ये रक्तदाब सर्वात कमी असतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.